नमस्कार. सोशल सर्व्हिस लीग प्राथमिक शाळा परळ मुंबई सादर करीत आहे शिवराय शिवरायांवर आधारित लघुनाट्य. सव्वीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसचा दिवस ऐतिहासिकच होता. परकीयांच्या गुलामगिरीत भरडला जाणारा महाराष्ट्र भूमीत एका नव्या स्वप्नाचा जन्म झाला तो दिवस. सह्याद्रीच्या कुशीत सह्याद्रीच्या कुशीत आपल्या मातेकडून पराक्रम, शौर्य, संयमाचे धडे गिरवत एका बालमनाने सवंगड्यांसोबत एका नव्या इतिहासाचा पाया रचला तो दिवस. काळाच्या मालावर अभिमानाने मुद्रित झालेला तो एक प्रसंग. स्वराज्याची शपथ.
गड्यांनो, आपण लढाईचा खेळ खेळूया. चला चला, आम्ही तयार आहोत.
चला, आम्ही तयार आहोत.
थांबा. काय काय झालं बाळराजे? गड्यांनो, मी तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का?
सांगा सांगा बाळराजांनो.
आमचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनी आम्हाला इथला जहागिरीचा कारभार दिला आहे.
छान कारभार चाललाय की मग. महासाहेब, अन तुम्ही या पुण्याचा गोकुळ केलात.
पण गड्यांनो, मला याचा मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानांची वतनदारी परक्यांची गुलामगिरीच आहे. त्यांची युद्धे चालू असतात. या युद्धेत आपली लोके मारली जातात, कुटुंब कुटुंब देशधडीला लागतात, आपल्या मुलखाची धूळधाण होते. आपण हे किती काय सहन करायचं? आपण दुसऱ्यासाठी किती काय खपायचे? सांगा गड्यांनो, सांगा.
मग काय करायचं म्हणता? बोला बाळराजे बोला, आपला मनोदय सांगा.
आपण आपलं स्वराज्य निर्माण करायचं, हिंदवी स्वराज्य.
हिंदवी स्वराज्य?
होय, हिंदवी स्वराज्य, परक्यांची गुलामगिरी नसलेलं स्वराज्य, प्रत्येकाला स्वाभिमान शिकवणारे स्वराज्य, आपल्या आया बहिणींच्या अब्रूला संरक्षण देणारे स्वराज्य, अवघ्या मराठी मुलखाला आणि मराठी माणसाला एका ध्वजा ध्वजाखाली एकत्र ठेवणारे स्वराज्य. चला, या रायरेश्वरा साक्ष देऊन या रायरेश्वरा साक्ष देऊन आपण स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊया.
चला चला चला.
चला, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आम्ही अशी शपथ घेतो की ज्यात आमचे एकच ध्येय आहे, स्वराज्याची स्थापना. या ध्येयासाठी आम्ही आमचे सर्वस्व वाहू आणि यातूनच स्वराज्य मागू. हर हर महादेव! हर हर महादेव! हर हर महादेव! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!